नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. पात्र आणि इच्छुक अशा उमेदवारांकडनं अठरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागवले जात आहे. सतरा हजार ते पस्तीस हजार दरम्यान तुम्हाला या पदांसाठी पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे. यामध्ये program coordinator, paramedical worker, T B supervisor, program manager public health, audiologist and speech therapist, physiotherapist, dental hygienist, tribal cell म्हणजे ट्रायबल कॉर्डिनेटर आणि स्टाफ नर्ससारखी महत्त्वाची पदं भरली जाणार आहे. मित्रांनो, एकूण एक्क्याऐंशी पदांची ही भरती असणार आहे. यामध्ये स्टाफ नर्स या पदाकरता सर्वाधिक म्हणजे सदुसष्ट जागा भरल्या जाणार आहे, ज्यासाठी जी एन एम आणि काउन्सिलचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, या पदासाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. वरच्या सर्व पदांसाठी तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे ट्रायबल कॉर्डिनेटर हे पद असणार आहे. एक जागा या ठिकाणी भरली जाणार आहे. बारावी तुम्ही पास असाल आणि तुमचं संवादन कौशल्य म्हणजे तुमचं कम्युनिकेशन चांगलं असेल तर तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. पंधरा हजार पाचशे पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. पुढचं जे पद आहे डेंटल हायजिनिस्ट पद असणार आहे. यासाठी बारावी आणि डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे, ज्यासाठी सतरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर फिजिओथेरपिस्ट या पदासाठी देखील तुमचं फिजिओथेरपीमधनं ग्रॅज्युएशन म्हणजे पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे या पदासाठी मागितलेला आहे. मित्रांनो, या पदासाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्याच्या पुढचं जे पद आहे ऑडिओलॉजिस्ट अँड स्पीच थेरपिस्ट, यासाठी ऑडिओलॉजिस्टमधनं तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. पंचवीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. दोन जागा या पदांच्या या ठिकाणी भरल्या जाणार आहे. याचप्रमाणे प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ या पदासाठी देखील एक जागा भरली जाणार आहे. कोणतंही मेडिकल ग्रॅज्युएशन तुमच्याकडे असेल तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. पस्तीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, टी बी सुपरवायझर प्रत्येकी तुम्ही बघू शकता. कोणतंही ग्रॅज्युएशन किंवा डी एम एल टी आणि दोन वर्षाचे एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यासाठी देखील वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. पॅरामेडिकल वर्कर म्हणजे पी एम डब्ल्यू या पदासाठी एक जागा असणार आहे, ज्यासाठी बारावी आणि डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. सतरा हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. त्यानंतर प्रोग्राम कोऑर्डिनेटर या पदासाठी देखील एम एस डब्ल्यू किंवा तुमचं सोशल सायन्समधनं एम ए असणं आवश्यक असणार आहे. याही पदासाठी वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, सर्व पदांसाठी अठरा ते अडतीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या संदर्भाची सविस्तर जाहिरात, अटी शर्ती, संपूर्ण गोष्टी तुम्हाला W W W dot Nagpur Z P dot com या संकेतस्थळावरनं मिळणार आहे. या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आता अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट पाठवायचे आहे त्या संपूर्ण डॉक्युमेंटचा तपशील तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. हे सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या अर्जासोबत पाठवणं आवश्यक असणार आहे. अठरा जुलै दोन हजार पंचवीस ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची म्हणजे अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख असणार आहे. अर्ज कुठे पाठवायचा त्याचा देखील ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी बघू शकता. राष्ट्रीय आरोग्य अभियान कक्ष, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद, सिव्हिल लाईन, नागपूर हा तुमचा ॲड्रेस असणार आहे. आता सर्वप्रथम उमेदवारांनी या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळावरती एक गुगल फॉर्म लिंक दिलेली आहे. ती गुगल फॉर्म लिंक तुम्हाला व्यवस्थित भरायची आहे. ती भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या जीमेल ॲड्रेसवरती म्हणजे जो ईमेल ॲड्रेस तुम्ही अर्ज करतेवेळी गुगल फॉर्म भरतेवेळी दिलेला आहे त्या ईमेल ॲड्रेसवरती तुम्ही भरलेला फॉर्म तुम्हाला पाठवला जाईल. त्यानंतर तिथून तुम्हाला तो डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित त्याची प्रिंट घेऊन त्या अर्जासोबत तुम्हाला विचारलेले सर्व वरती मी जे डॉक्युमेंट सांगितले आहे सर्व डॉक्युमेंट जोडायचे आहे आणि एका एन्व्हेलोपमध्ये सीलबंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत पाठवायचे आहे. आता उमेदवारांसाठी काही अटी आणि शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहे. मित्रांनो, हे जे पद आहे निव्वळ कंत्राटी स्वरूपाचं असणार आहे. एकोणतीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत याचा कालावधी असणार आहे. यासाठी अर्जदार हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अनुभवी आणि उच्च शैक्षणिक अर्हता असलेल्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. एकापेक्षा अधिक पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकणार आहे, मात्र प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करणं आवश्यक असणार आहे. उमेदवारांची निवड जी आहे ती गुणांकन पद्धतीनुसार केली जाणार आहे. यामध्ये अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेल्या गुणाच्या आधारे पन्नास गुण, त्यानंतर तुमच्याकडे असलेले उच्च शैक्षणिक अर्हतेसाठी वीस गुण, तर संबंधित पदाशी निगडीत अनुभव जर तुमच्याकडे असेल तर त्यासाठी तीस गुण, असे शंभर गुणांपैकी तुमची गुणांकन यादी या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची नियुक्ती केली जाणार आहे. आता यामध्ये काही जे पदं आहेत जसे audiologist and speech therapist, tribal coordinator आणि स्टाफ नर्स या पदांसाठी कौशल्य चाचणी देखील तुमची घेतली जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, काही पदं जसे असतात जसे वैद्यकीय अधिकारी, अतिविशिष्ट वैद्यशज्ञ या पदांसाठी सत्तर वर्ष, तर रुग्णसेवेशी जे काही संबंधित पदं आहे या पदांसाठी पासष्ट वर्षापर्यंत उमेदवारांना अप्लाय करता येणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खुल्या प्रवर्गासाठी एकशे पन्नास रुपये तर राखीव प्रवर्गासाठी शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही दिलेल्या डिटेल्सवरती R T G S, N E F T, I M P S, U P I Q B, D डीद्वारे देखील पे करू शकणार आहे. जर तुम्हाला डी डी काढायचं असेल तर जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी नागपूर यांच्या नावे कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट तुम्ही काढू शकता.
त्यानंतर पेमेंट केल्याची पावती देखील तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायची आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, जे डॉक्युमेंटवरती तुम्हाला सांगितले सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत ते तुम्हाला पाठवायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमचा गुगल फॉर्मची लिंक भरायची आहे. ती लिंक भरल्यानंतर तुम्ही जो ईमेल ॲड्रेस त्या लिंकमध्ये टाकलेला आहे त्या ईमेल ॲड्रेसवरती तुम्हाला तुमचा फॉर्म पाठवला जाईल. तो नंतर त्या फॉर्मची प्रिंट घेऊन त्या फॉर्मसोबत तुम्हाला तुमची परीक्षा शुल्क भरल्याची पावती आणि सर्व शैक्षणिक डॉक्युमेंट जोडून एका इन्व्हेलोपमध्ये सीलबंद करायचे आहे. त्या इन्व्हेलोपवरती तुमचं नाव, ज्या पदाकरता तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव लिहायचं आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये जमा करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.